नमस्कार, आयुर्वेदा या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आपण आजही एक विषय घेऊन आलेलो आहे. तर आजचा विषय आहे आवाज चांगला होणे. आवाज चांगला होणे म्हणजे काय? कोणाचा आवाज घोगरा असतो, कोणाचा थोडा जड आवाज असतो, तर तोच आवाज सॉफ्ट व छान होण्यासाठी आजची रेमेडी आहे आपली. तर चला मग जाणून घेऊया त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला. तर एक ग्रॅम पिंपळाचे वस्त्रगाळ चूर्ण मधात घालून दिवसातून तीन वेळा नियमित दिवस नियमित तीन दिवस चाटावे. पिंपळाचे चूर्ण, पिंपळ मुळाचे चूर्ण, मिरी चूर्ण व सुंठ चूर्ण समभाग घेऊन एकजीव करावे व एक ग्रॅम पाण्यात घेऊन हळूहळू चघळ चघळत गिळावे. दिवसातून तीन वेळा तीन दिवस हा नियमित उपाय करावा. कापूर, काचरीचे तुकडे दिवसभरात तीन चार वेळा चघळावे. कबाब चिनी दिवसभरात अनेकदा चघळावी. दिवसातून तीन चार वेळा गुळ फुटाणे खावे. गुंजेचा पाला तोंडात ठेवून हळूहळू रस गिळावा. तीन चार दिवस हा उपाय करावा. ज्येष्ठ मधाचे चिमूटभर चूर्ण तूप साखरेसह तीन दिवस खावे. साधारणतः तीन चार दिवस हा उपाय करावा. दहा ते बारा मिरे व तेवढेच बत्ताशे एकत्र करून रात्री खावे व त्यावर पाणी पिऊ नये. नियमित तीन दिवस हा उपाय करावा. तर कशी वाटली तुम्हाला आयुर्वेदाची माहिती? तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. अशा नवनवीन माहितीसाठी आयुर्वेदाला फॉलो करा. सर्व बारीक व मोठ्या आजार आजारांसाठी आयुर्वेदिक पद्धतीने उपाय. धन्यवाद.